बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा सिंदखेड राजा रोडवरील RG international school समोरच्या वनविभागाच्या जागेत 30 मार्च रोजी जालना जिल्ह्यातील पोलीस दलातील ज्ञानेश्वर पांडुरंग मस्के, वय 38 वर्ष, गिरोली खुर्द, तालुका देऊळगाव राजा यांचा मृतदेह त्यांच्या स्वतःच्या स्विफ्ट डिझायर कारमध्ये आढळून आला. ही घटना 30 मार्च रोजी उघडकीस आली. मस्के यांचा मृतदेह त्यांच्या गाडीत आढळल्यानं परिसरात खळबळ उडाली आहे. पोलिसांचा प्राथमिक अंदाजानुसार त्यांचा गळा आवरून हत्या झाल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. विशेष म्हणजे गाडी आतमधून लॉक होती, त्यामुळे हा घातपात की आत्महत्या याबाबत उलटसुलट चर्चा सुरू आहे. पोलीस शाखेच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली असून अधिकृत खुलासा करण्यात आलेला नाही. याच महिन्यात 23 मार्चला अंधेरा पोलीस स्टेशन हद्दीत भागवत गिरी या पोलिसाचा अवैध दारू विक्रेत्याने त्याच्या गाडीला लाथ मारून त्याचा मृत्यूची घटना ताजी असतानाच पुन्हा एका पोलिसाचा मृतदेह आढळल्यानं जिल्ह्यात पोलीस दलात भीतीचे वातावरण पसरले आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी मनीषा कदम आणि पोलीस निरीक्षक संतोष मोहल्ले यांनी घटनास्थळी पाहणी केली असून पुढील तपास सुरू आहे. घटनास्थळी सहाय्यक पोलीस अधीक्षक DB Mahamuni यांनी बारकाईने पाहणी केली. तसेच श्वान पथक आणि फॉरेन्सिक तज्ज्ञ यांनाही तपासासाठी पाचारण करण्यात आले असून पुढील तपास पोलीस यंत्रणा करीत आहे. INDIA NEWS TV 24 करिता सचिन पाटील, बुलढाणा, शेगाव.